घेतो का समजून? आई वडिलांची किंमत कळते कधी सांगा बरं? कधी कळते आईची किंमत? आपल्याला गेल्यावर समजते एखाद्या व्यक्तीची किंमत, आईची किंमत, वडिलांची किंमत. ज्या वेळेस आई या जगातून निघून जाईल, वडील या जगातून निघून जाईल, त्यावेळेस आपल्याला आईचं दुःख कळतं, आईची जाणीव होते. महिला मंडळींना एवढं थांबायची गरज पडत नाही. अहो, महिला मंडळींना लवकर समजतं नक्की बाप म्हणजे काय असतो, आई म्हणजे काय असते. ज्या बापानं जन्माला आल्यानंतर, ज्या आईनं आपण जन्माला आल्याच्या नंतर अगदी तळहाताचा पाळणा करून डोळ्यामध्ये तेल घालून आपल्याला जपलं, काय एवढं सुंदर असं जपणूक केली आपली, त्यांची किंमत आपल्याला लगेच समजते का? नाही. लहान असताना ताटावरती बसून पाटावरती आपल्याला बसवावं, सुंदर असा स्वयंपाक करावा आणि स्वतःच्या हातानं अगदी प्रेमानं मायेनं मुखामध्ये घास भरवणारी आई आपल्याला लगेच दिसून येते, बाप नाही दिसून येत. कुठंतरी आपल्याला शाळेला शिकायला टाकायचंय बाहेर, गावामधलं शालेय शिक्षण पूर्ण झालंय, कुठंतरी शाळेत बाहेर शिकायला टाकायचे, त्यावेळेस सगळं काही बाळा बाहेर चाललीयस, नीट जा बरं का, चांगल्यांची संगत कर, चांगले मार्क पाड, चांगला अभ्यास कर, चांगलं यश मिळव, सांगणारी आई आपल्याला लगेच दिसते हो. नाही दिसत का? लगेच दिसते. त्यावेळेस आईच्या प्रेमाची जाणीव लगेच होते. परंतु त्याच बाहेर जाणाऱ्या शिक्षणासाठी बाहेर जाताना कुठेतरी फीची व्यवस्था करणारा बाप मात्र आपण नक्कीच विसरतो. कुठेतरी त्या शाळेच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च, आपल्याला राहण्याची सोय असेल, जेवणाची सोय असेल करणारा बाप मात्र आपण लगेच विसरतो. जन्माला आल्यानंतर तळहाताचा पाळणा करून अगदी अंगा खांद्यावर खेळणारे आपल्याला आईवडील असतात, त्या आईवडिलांना समजून नाही घेत. महिला मंडळींना लवकर समजतं महाराज. ज्यावेळेस मुलगी नांदायला जात असते, नांदायला जात असताना आईच्या गळ्यामध्ये पडून हंबरडा फोडून रडते हो. वडिलांच्या गळ्यामध्ये हंबरडा फोडून रडणारी आपण मुलगी पाहतो, त्यावेळेस आई वडिलांची किंमत कळते. ज्यावेळेस मुलगी नांदायला निघालेली असते त्यावेळेस एक बापाचं मत असतं काय, ओ तळहाताचा पाळणा दोन्ही नेत्रांचा आईना, डबीतील कस्तुरी जशी वागवली मैना, लाडाची लेक बाई हुरहुर साजरी, आज माहीर सोडूनी कशी चालली सासरी. बापाचं मत यो, एवढ्या अंगा खांद्यावरती मुलीला खेळवले, मुलीला आपल्या अंगावरती खेळवले. अगदी तर राताचा पाळणा करून रात्र रातभर उजाडून काढणारी ती माई. अहो, रात्री आपण लहान असताना, काय, आपण लहान असताना झोप लागत नव्हती हो. थोडं गरम झालं की आपण उठून बसायचो, म्हणतो होत का? उठून बसायचो. त्यावेळेस रात्र रात्रभर खांद्यावरती घेऊन, कडेवरती घेऊन फिरणारी, अंगाई गाऊन झोपी लावणारी आपली माय होती. तिची आपण कधी जाणीव ठेवली का? नाही. ज्या वेळेस आपण नांदायला निघणार आहे, मुलगी नांदायला निघते, काय, मुलगी नांदायला निघते, नांदायला निघाल्याच नंतर अगदी अंतकरण भरून येतो. मायबापाचं अंतकरण अगदी भरून येतं. भरून आल्याच्या नंतर प्रश्न पडतो, एवढे दिवस सांभाळले मुलीला, काय एवढ्या दिवस सांभाळले, अगदी हाताचा पोराप्रमाणे सांभाळले, तिकडं जाऊन मुलगी कशी राहते कशी नाही, कशी सासरी भेटतायत, कशी सासरी भेटते, विचार करताना विचार मनामध्ये येतो, नाही असं नाही, अगदी खूप मनापासून वाटतं माझ्या मुलीला चांगला संसार मिळावं, चांगले सगळी माणसं कशी चांगली मिळावं, सगळं काही वाटतं. एवढं सगळं वाटत असताना हळूहळू 4-2 वर्ष निघूनही जातात. मुलगी नांदायला जाते, 4-2 वर्ष निघून जातात. निघून गेल्याच्या नंतर ज्या वेळेस मुलगी माहेराकडे येते, ध्यान देऊ नका, माहेराकडे मुलगी येते त्यावेळेस बापाच्या हातात नसतं राहिलेलं काय हो. ज्या बापानं काडी काडी करून संसार उभा केलेला असतो त्या बापाच्या हातात काही नसतं राहिलेलं. सगळा संसार, सगळं केलेलं उभं, सगळं सामर्थ्य, कोट्यवधींची संपत्ती बापानं लेकाच्या हातामध्ये देऊन टाकलेली असते. बापाकडे काही नसतं राहिलेलं त्यावेळेस, बापाकडे काही राहिलेलं नसतं. बापाकडे गेल्याच नंतर मुलगी ज्यावेळेस माहेराला येते, कित्येकदा अनुभव असेल तुम्हाला, ज्यावेळेस मुलगी माहेराला येते, माहेराला आल्याच्या नंतर सगळं काही उरकतं. दरवाजात उभी राहिली मुलगी की ती आई पळू पळू जाते, भाकरीचा तुकडा घेऊन येते टोपल्यात, टोपल्यातनं भाकरीचा तुकडा घेऊन आल्याच्या नंतर अर्धा तुकडा ओवाळते, मुलीच्या डोक्यावर ओवाळते आणि उजव्या बाजूला फेकून देते, दुसरा तुकडा ओवाळते, डाव्या बाजूला फेकून देते. याच्या मागणं काय नसतं, फक्त त्या आईचं प्रेम असतं. आल्याच्या नंतर कोणाची नजर लागू नये माझ्या मुलीला, माझ्या मुलीसोबत 4-2 वर्षाचं दुडू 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 पळत आलेलं असते, बापाकडे पळत जाते, आजोबांकडे पळत जाते, आजोबांच्या मांडीवर बसते. मांडीवरती बसल्याच्या नंतर आजोबांना आजोबा म्हणून हाक मारल्याच्या नंतर नकळत बापाच्या कोपरीमध्ये ठेवलेल्या खिशामध्ये, आतल्या खिशामध्ये वळकुटी करून ठेवलेली नोट असते 100ची. नकळत हात तिथपर्यंत जातो. हात तिथपर्यंत गेल्याच्या नंतर ती नोट बाहेर काढतो आणि वळकुटी झालेली नोट हाई अशी मुलाच्या हातामध्ये ठेवतो. मुलीच्या हातामध्ये ठेवल्यानंतर याच्या मागणं जास्त काही नसतो, बापाचं प्रेम असतं. कुठंतरी माझी मुलगी 4 वर्षानं, 4-2 दिवसानं पुन्हा माघारी येईल, त्यावेळेस काडी काडी करून 4-2 4-2 रुपये मिळून साचवलेले पैसे असतात. काही खाऊ वाटलं तर खात नाही बाप, नाही हो, माझी मुलगी येणार आहे त्यावेळेस तिला द्यायला लागतील. कितीही मला कितीही खाऊ वाटू द्या, काहीही घेऊ वाटू द्या, कितीही मनापासून एखादी वस्तू आवडू द्या, नाही माझी मुलगी येईल, माझ्या मुलीबरोबर तिचं बारकं 4-2 वर्षाचं येईल, त्यावेळेस तिला द्यायला लागेल ना. आता सगळा संसार काडी काडीने उभं केलेला की संपत्ती मुलाच्या नावावरती केली, आता आपल्या हातामध्ये काय नाही, काहीतरी साचूनच ठेवावं लागेल. ज्यावेळेस मुलगी माहेराला आलेली असते, माहेराला आल्याच्यानंतर 4-2 दिवस राहते मुलगी, 4-2 दिवस राहते, राहिल्याच्या नंतर ज्यावेळेस निघायचं असतं त्यावेळेस आईबापाची परत एकदा धडपड चालू होती. दोन्ही पिशव्या फुल भरलेल्या असतात, जागा सुद्धा शिल्लक नसते पिशवीमध्ये. जागा शिल्लक नसताना त्या आईचं अंतःकरण असं असतं, आतमध्ये जाते, आतल्या खोलीत गेल्याच्या नंतर 4-2 कांदे घेऊन येईल. या काही देण्याच्या गोष्टी नाही आहेत हो महाराज. कांदे कोणी देतं का? नाही. 4-2 कांदे असतील, एखादी लसणाची जुडी असेल, बटाटे असतील, मिरच्या असतील, अहो मुठभरच का असणार, परंतु मुलीच्या पिशवीमध्ये टाकते. मुलीच्या पिशवीमध्ये टाकल्याच्या नंतर ह्याच्या मागं काही नाही, आईचं प्रेम आहे. मुलीच्या घरी कशाची कमी आहे असंही नाही, परंतु देणं ही प्रेमाखातर असते. तो बाप विचार करत असतो, तायडी स्टँडपर्यंत बाप सोडवायला जातो मुलीला, बस स्टँडपर्यंत गेल्याच्या नंतर सोडवायला जातो, बघ तायडी दादाने घेतलेली साडी नसन आवडली तुला, जाऊ दे, नसन आवडली तुला साडी ना, नको आवडू दे, एवढे पैसे नाहीत माझ्याकडे तुला द्यायला, हे 100-200 रुपये आहेत, याचं घरी जाताना खायला घेऊन जा, असं म्हणणारा बाप असतो. एवढं सगळं प्रेम करणारी मंडळी आपल्या आयुष्यामध्ये उगाच येत नाहीत हो. या आई बापानं केलेलं प्रेम समजायला सुद्धा भाग्य लागतं. काय आई बापानं एवढं केलेलं प्रेम समजायला सुद्धा भाग्य लागतं. यांचं प्रेम कळता कळता पुरुष मंडळींचं तर त्यांचं आयुष्य निघून जातं, परंतु मुलींना मात्र लवकर समजतं, मुलींना मात्र लवकर समजतं. एवढं सगळं होत असताना त्या बापाची कुठेतरी जाणीव राहावा, त्या आईची कुठेतरी जाण राहावा, त्या आई वडिलांना कुठेतरी सांभाळावं. आजच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण वृद्धाश्रम पाहिला, मिळतात. कारण एकच आहे हो, मुलांना संस्कार थोडेसे कमी लावले. मुलांना संस्कार लावण्यामध्ये आपणच कमी पडलो. आपण कमी पडल्याच्या नंतर वृद्धाश्रम पाहायला मिळणं साहजिक आहे. ज्या राजानं आपल्याला परस्त्रीला सुद्धा माय म्हणायला शिकवलं, माय मानायला शिकवलं, बहीण मानायला शिकवलं, त्या राजांची शिकवण आपण कुठेतरी विसरत चाललो. जगामध्ये धर्म कमी होत चाललाय. ज्या संभाजी राजानं अगदी धर्मासाठी स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःच्या देहाचा सुद्धा विचार केला नाही, अशा असलेल्या संभाजी राजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण वृद्धाश्रम पाहायला मिळतात. याचं कारण आहे आईवडिलांची आपण संस्कार लावण्यामध्ये मुलांना कुठेतरी कमी पडलो. त्याच्यामुळे मुलांना थोडेसे चांगले संस्कार लावा. संस्कार लावल्याच्या नंतर आपलं म्हातारपण सुखी आणि समाधानी ठरलेलं आहे. आईवडिलांची सेवा करा. सेवा केल्यानंतर आईवडिलांच्या सेवेमध्ये जेवढं पुण्य आहे, त्याच्यामध्ये जेवढं सार्थक आहे तेवढं दुसरं कशामध्ये नाही हो. एक म्हणजे भगवंताची भक्ती आणि दुसरं म्हणजे आईवडिलांची सेवा, याच्यामध्येच आपल्या जन्माचं सार्थक आहे. तुकोबाराय तेच सांगतात, तुकोबाराय तेच सांगतात, माझ्या जन्माचा शेवटचा दिवस गोड झाला तो उगाच नाही, त्याच्यामध्ये माझ्या आईवडिलांची सेवा आहे आणि दुसरं.